अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले नगरपंचायतीसाठी चुरशीने इतके मतदान 83.99% झाले. सकाळपासूनच शहरवासियांना मतदानास उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिल्याचे चित्र पाहायला मिळाले. किरकोळ वादावादी वगळता सर्वच मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. नगरपंचायतीसाठी महायुतीतील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी यांनी स्वबळावर तर महाविकास आघाडीने एकत्रित येत ही निवडणूक लढवली आहे. नगरपंचायत निवडणूक जाहीर होताच दुरंगी वाटणारी निवडणूक सर्वच पक्षांनी अखेरच्या काही काळात स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली आहे. प्रचार काळात राज्य पातळीवरील नेत्यांमुळे हातकणंगले शहरातील राजकीय वातावरण अक्षरशः ढवळून निघाल्याचे एकंदरीत चित्र निर्माण झाल्याचे पाहायला मिळाले. प्रभाग क्रमांक 1 वगळता इतर सर्वच प्रभागात 3पेक्षा अधिक उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये होते. स्वच्छता, रस्ते, गटारी याबरोबरच पाण्याचा प्रश्न, याबरोबरच भ्रष्टाचाराचा मुद्दा यावरच हातकणंगले नगरपंचायतीची निवडणूक चांगलीच गजल्याची पाहायला मिळाले. एकमेकांच्या गळ्यात गळे घालून फिरणारे या निवडणुकीत मात्र एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना पाहायला मिळाले. लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी 7 उमेदवार व 17 प्रभागांमधून 78 उमेदवार आपले राजकीय भवितव्य आजमावत आहेत. हातकणंगले येथील रामराव इंगवले हायस्कूल, डांगे महाविद्यालयाच्या जिल्हा परिषद शाळा येथे एकूण 17 केंद्र कार्यान्वित करण्यात आली होती. नगरपंचायतीसाठी 3 मतदान केंद्रांवर आज सकाळी 11:30 वाजेपर्यंत 32.63% मतदान झाले. त्यानंतर 1:30 वाजेपर्यंत 52.19% व दुपारी 3:30 वाजेपर्यंत 70.66% इतके मतदान झाले होते. तर सायंकाळच्या अंतिम टप्प्यात 84% मतदान पूर्ण झाले. एकूण 9606 मतदारांनी मतदानाचा अधिकार बजावला. यामध्ये 4847 पुरुष व 4759 महिला मतदारांचा समावेश आहे. ठिकठिकाणी राजकीय पक्षाच्या नेते मंडळींनी हातकणंगले शहरास भेटी दिल्या. किरकोळ तक्रारीची प्रकार वगळता संपूर्ण मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी हातकणंगले पोलिसांनी कडक पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने निवडणूक मतमोजणी ही उद्याऐवजी 21 डिसेंबर रोजी होणार आहे. एकंदरीतच 21 तारखेलाच हातकणंगलेकरांची साथ कोणाला हे पाहायला मिळणार आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.